सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस येथे मिळतात आकर्षक लक्झरी AC rooms, भव्य बँक्वेट हॉल आणि शहरातील सर्वात सुंदर टेरेस गार्डन. आकाशाच्या सानिध्यात मल्टी क्युझिन रेस्टॉरंट तुमच्या चवीची खास काळजी घेईल. ठिकाण: उपजिल्हा रुग्णालयाशेजारी, येवला, कोपरगाव रोड, येवला. हॉटेल वर्मा पॅलेस, एकदा भेट दिली की पुन्हा यायलाच आवडेल. महाराष्ट्रातील नगरपरिषद निवडणुकीचे निकाल उद्या 21 डिसेंबर रोजी लागणार असून यावेळी येवला नगर परिषदेच्या निवडणुकीची मतमोजणी उद्या 21 डिसेंबर रोजी होणार असून त्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने तयारी पूर्ण झाली असून मतमोजणी प्रक्रिया सुरळीत, पारदर्शक व शांततेत पार पडण्यासाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना करण्यात आल्या असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. येवला नगर परिषदेचे 13 प्रभागनुसार मतमोजणीकरिता 13 टेबलची या ठिकाणी व्यवस्था करण्यात आली आहे. 70 कर्मचाऱ्यांची नेमणूक मतमोजणी प्रसंगी असणार असल्याची माहिती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तुषार आहेर यांनी दिली आहे.
नमस्कार, मी मुख्याधिकारी, येवला नगर परिषद. राज्य निवडणूक आयोगाच्या सुधारित गाईडलाईन्सनुसार उद्या 21 डिसेंबर रोजी येवला सार्वत्रिक निवडणूक 2026चे नगराध्यक्ष तसेच 26 जागांसाठीचे नगरसेवकांच्या जागांसाठीचा निकाल लागणार आहे. त्यासाठीची मतमोजणीची प्रक्रिया ठीक 10 वाजता येवला नगर परिषद कार्यालय येथे संपन्न होईल. या मतमोजणी प्रक्रियेकरता पुरेसा फुल पोलिसांचा फौजफाटा, ज्यामध्ये शहर पोलीस ठाणे, ग्रामीण पोलीस स्टेशन तसेच नाशिक जिल्ह्यातील अतिरिक्त मनुष्यबळ पुरवठा आणि SRPFचे जवान यांची तैनाती करण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त बॅरिकेडिंग तसेच CCTVची सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. ठीक 9:30 वाजता उमेदवार अथवा त्यांच्या प्रतिनिधींच्या समक्ष स्ट्रॉंग रूम उघडण्यात येईल. त्यानंतर ठीक 10 वाजता एकूण 14 टेबलवर अंदाजे 70 कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत मतमोजणीची प्रक्रिया सर्व 13 वॉर्डांचे एकाच वेळेस प्रक्रिया चालू होईल. अशा रीतीने एकूण चार राऊंडमध्ये ही प्रक्रिया संपेल. अशा रीतीने अंदाजे 2 ते 3 तासात ही प्रक्रिया संपणं अपेक्षित आहे.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण: अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ.